आम्ही आमच्या आम्ही आमच्या बहिणीचा आणि आमच्या लेकीचा कुंकू पुसणाऱ्या हरामखोराच्या गावापर्यंत जायला सुद्धा आम्ही मागे पुढे पाहणार नाही. हा रेणापूर तालुक्यातील मराठा समाजाचा शेवटचा इशारा लक्षात घ्या. प्रत्येक वेळेस कायदा सुव्यवस्था जपायची काय गुत्त काय मराठ्यांनीच घेतलं नाही, मराठ्यांनीच घेतलं नाही. म्हणून आम्ही तुम्हाला आणखीन तीन आंदोलनाची संधी देतोय. तुम्हालाही माहित आहे मुख्य आरोपी कोण आहे, कटाचा सूत्रधार कोण आहे, परंतु तुम्ही त्याला पाठीशी घालण्याचं महापाप फडणवीस साहेब तुम्ही करू नका. अरे ह्या दोन लेकराकडे तरी पहा. जर तुमच्या जर माणुसकी नावाचा प्रकार जर शिल्लक असेल, ह्या दोन लेकराच्या अश्रूकडे बघा. काय गुन्हा होता संतोष देशमुखांचा? गुंडगिरीला विरोध केला हा गुन्हा होता? मराठा आरक्षणासाठी समाजाची बाजू घेणं हा गुन्हा होता? त्यांनी केला तुमच्या आमच्यासाठी. दलित बांधवाला मारहाण केली म्हणून त्याच्या संरक्षणासाठी गेलेला संतोष देशमुखला यांनी हाल हाल करून मारला. आणि आज सुद्धा आमच्या रेणापूर तालुक्यातील सर्व दलित समाज आमच्या खांद्याला खांदा लावून या मोर्चामध्ये सहभागी आहे आणि या पुढच्या आंदोलनामध्ये सुद्धा आमच्या खांद्याला खांद्याला खांदा लावून आंदोलनात सहभागी राहील. म्हणून तुम्ही आम्ही आता सांगितल्या पद्धतीनं प्रत्येक आंदोलनामध्ये ज्या पद्धतीनं आज तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झालात, त्याच पद्धतीनं या पुढील आंदोलनात सुद्धा तुम्ही सर्वांनी सहभागी व्हायचं आहे, सहभागी व्हायचं आहे. आणि या आमच्या संतोष देशमुखांच्या आरोपींना तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी या मागणी बरोबरच परभणी या घटनेत पोलिसांच्या कस्टडीमध्ये असणारा जो आंदोलनकर्ता कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याला मारलं ह्या लोकांनी. काय गुन्हा त्याचा? आंदोलन केला म्हणून. अरे जर तुम्ही जर आम्हाला आंदोलन करण्याची जर वेळ येऊ देत नसाल तर आम्ही आंदोलन करणार. मग आंदोलन करायला भाग कोण पडतं आम्हाला? हे सरकार पडतं. आणि मग आमच्या भावना जर आम्ही रस्त्यावर येऊन जर व्यक्त केल्या तर आमच्यावर गुन्हे दाखल करता आणि लॉकअपमध्ये आमचा जीव घेता. एवढा निंदनीय प्रकार या महाराष्ट्रात यापूर्वी कधी घडला नाही. म्हणून सोमनाथ सूर्यवंशीला बी जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्यांच्या खुनाला जबाबदार असणारे जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही दलित बांधवाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही रस्त्यावर उतरू, मराठा समाज रस्त्यावर उतरू, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. निर्लज्जपणाचा कळस आहे. आज प्रत्येक मराठा बांधव आज म्हणतोय की ह्या प्रकरणाचा निकाल जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत मुंडे बहीण भावाचा राजीनामा घ्या, तरी सुद्धा फडणवीस साहेब घेत नाही.
म्हणजे यांना मराठ्यांची किंमत नाही. मग अशा लोकांना आपली किंमत दाखवण्यासाठी काय करावं लागेल ते आता तुम्हाला आम्हाला करणं गरजेचं आहे. आणि एकच करायचं आहे की तुम्ही आम्ही एक व्हायचं आहे, आपापले मतभेद विसरून एक व्हायचं आहे. पक्षाच्या वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे बॅनर सोडून तुम्हाला आम्हाला सकल मराठा समाजाच्या नावाखाली एक व्हायचं आणि ते तुम्ही आम्ही एक व्हाल. कुणासाठी? संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी. ज्या संतोष देशमुखने तिसरी टर्म त्यांची सरपंच पदाची आहे, त्या माणसाचा प्रत्येक वेळ हा गावच्या विकासासाठी समाजासाठी गेला. अरे तिसरी टर्म असताना सुद्धा त्या माणसानं स्वतःचं घर करू शकला नाही. त्या माणसाचं काम काय असेल याच्यावर तुम्ही अंदाजा बांधा. आणि मग अशा माणसाच्या कुटुंबाला तुम्ही उघड्यावरती पडू देणार का? परत हातवरी करून सांगा, अशा माणसाच्या कुटुंबाला तुम्ही उघड्यावरती पडू देणार का? मग आज या ठिकाणी तुम्हाला आम्हाला शपथ घ्यायची आहे. काय शपथ घ्यायची?
सर्वांनी शांततेत बसा. दोन शब्द आपल्याला वैभव बोलेल.
नमस्ते. तुम्ही इथं आलात ही संख्या बघून म्हणजे काय बोलू ते सुचत नाहीये. तुम्ही असेच खंबीरपणे आमच्या पाठीमागे राहा एवढीच विनंती करते. आणि आणि जे आज दुःखाचा प्रसंग आहे, तुम्ही सगळे आमचं दुःख वाटण्यासाठी आलेले आहात. मी वैभवी संतोष देशमुख, संतोष अण्णा यांची मुलगी.
पाणी असेल तर द्या पाणी.
माझे आजोळ रेणापूर तालुक्यातील वाला आहे. मी एवढीच विनंती, म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे की माझ्या वडिलांसोबत काय झालंय. त्यांची जी क्रूरपणे हत्या केली त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही मोठ्या संख्येत सहभागी आहात आणि असेच आमच्या कायम आमच्या सोबत राहा. आज ज्याप्रमाणे आमचे छत्र हिरावून घेतले, मला असं वाटतं की हे छत्र दुसऱ्या कोणत्याही मुला मुलीचे किंवा त्या जी आज वेळ आमच्या कुटुंबावर आहे ती वेळ ही कोणत्याच कुटुंबावर येऊ नये. आणि माझ्या वडिलांच्या बद्दल सांगायचं म्हणलं तर ते एक समाजसेवक होते. त्यांनी आजपर्यंत सगळं म्हणजे जे केलं ते समाजासाठीच केलं. त्यांनी आमच्या कुटुंबाकडे कसलंच लक्ष दिलं नाही. त्यांनी समाजासाठी म्हणजे गावा झुंजत राहिले, गावामध्ये व्यवस्था केली, सगळं ठीक केलं, स्वच्छता अभियान काढले. तसेच म्हणजे ग्रामपंचायतला आमच्या खूप पुरस्कार मिळाले आहेत. माझे वडील हे मुक्ती म्हणजे जे दारू व्यसन करतात त्यांना सुद्धा त्या व्यसनातून मुक्त करत होते. आणि असेच तुम्ही आमच्या पाठीमागे राहा.
न्याय मिळूस तर नाही तर नंतर सुद्धा तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा, आमच्या सोबत राहा एक कुटुंब म्हणून. आज मी तुम्हा सर्वांना माझे एक कुटुंब नव्हे तर माझ्या परिवाराचा हिस्सा मानते. आज तुम्ही आलात तसं प्रत्येक मोर्चात या आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या आणि जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक झालीच पाहिजे आणि असे जो गुन्हा झालाय माझ्या वडिलांवर तो नंतर होऊ नये याची सर्वांनी दक्षता घेतली पाहिजे. आणि आज आमचे वडील आम्हाला सोडून गेले, आमचं सगळं कुटुंब मागं सारलंय आज. आणि तुम्ही एक कुटुंब म्हणून आम्हाला साथ द्या, तुम्ही आमच्या पाठीमागून जाऊ नका, सदैव आमच्या पाठीशी राहा. मी एवढीच विनंती करते. मोर्चाला आलात या भागी मी म्हणजे तुमचे आभार मानते आणि सदैव आमच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करते.
वैभवीच्या पाठीमागे सर्व तालुक्यात आहेच.
अमर रहे, अमर रहे.